आजी कवा एवढ्या वाकडा धुयाच्या?
मोठा राखीस एका हिरीतलं पाणी पाकच हलवत होता.
ए, अरे सुका पाटील डायरेक्ट बांधून उठून हे धुयाला आला काय?
अरे वडापाव खाणाऱ्यांचं काम न हो वाखळा धुयाचं.
ओ सुका तात्या, आम्ही काय तुमच्या 35 भाकऱ्या खात नाही.
ए फुकणी चानो, मी बिना जेवता वाकळा घेऊन विहिरीत उडी मारायचं.
होय तात्या, तुम्ही उडी मारल्यावर विहिरीत पाणी राहत होतं का?
अरे वाकळा घेऊन हिरीत उडी मारायच्या आधी दुष्काळ असायचा आणि एकदा का उडी मारली की सगळीकडे महापूर याचा.
पण तात्या उपास पोटीच.
गोळी लावून सणासुदीचं धुणं धुयाचं.
तात्या, आम्हाला पण जरा मदत करू लागा की.
अहो तात्या.
अरे एवढी मला वास गेला जात्या.
ठीक आहे का?
तात्यानं सगळं धुतलं.
रुको जरा, सबर करो.
अरे पण नाही तर आता आपलं पण धुईल.
आम्ही चांगलं राहतो तर काय नाही बोललं, काय नाही बोललं, काय नाही बोललं, गिरव्या पडून. अरे देवा, काय नाही.